Biharमध्ये इलेक्शन लागलेलं आहे. त्यातच जन सुराज पार्टीचे नेते Prashant Kishor यांनी जनतेला एक वचन दिलेलं आहे की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही दारूवरचं बॅन हटवेल. त्यांचं काय मत आहे की जर दारूवरचं बॅन हटवलं तर अठ्ठावीस करोड रुपयाचा रेव्हेन्यू जनरेट होईल Biharमध्ये. आता तो जनरेट होतोय का नाही हे माहीत नाही, पण ज्यावेळी दोन हजार सोळा सतराला दारूबंदी आणली होती त्यावेळी Bihar गव्हर्नमेंटला जवळजवळ चार हजार करोडचं प्रतिवर्ष रेव्हेन्यू जनरेट होत होता. ते रेव्हेन्यू जनरेट होतात ते पूर्ण जनरेट झालेलं रेव्हेन्यू तर गेलाच, त्याचबरोबर तिथे एक इलिगल मार्केट ग्रो झालं. त्या इलिगल मार्केटनं जवळजवळ सत्याहत्तर हजार लिटर पर मंथ एवढी दारू सीज केलेली आहे. म्हणजे जवळजवळ बॅन झाल्यापासून दोन पॉईंट पंच्याहत्तर करोड लिटर दारू सीज केलेली आहे आणि हा पूर्ण मार्केट साईजचा फक्त पाच टक्के भाग आहे. आता राहिलेला भाग आहे तो वेगळाच विषय आहे. आता त्याच्यानंतर जी इलिगल दारू आहे त्याच्यात इथेनॉल यासारख्या केमिकल, विषारी केमिकल असतात, त्यामुळे लोकांचा जीव जाण्याचं प्रमाण आहे. दोन हजार पंचवीस मध्ये शंभर पेक्षा अधिक लोकांचा विषारी दारू पिल्यामुळे मृत्यू होतोय Biharमध्ये. हे सगळं झाल्यानंतर गव्हर्नमेंटचा रे रेव्हेन्यू तर हे इलिगल मार्केट खातंयच, पण लोकांचा जीवही घेतंय. आता जर या दारूवरची बंदी हटवली तर हा पूर्ण रेव्हेन्यू सरकारच्या अखत्यारीत येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या जीवाचा प्रश्नही उद्भवणार नाही. आता बघूया पुढे काय होतंय.